सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या जयंतीनिमित्ताने दरवर्षी साहित्य आणि कलागौरव पुरस्काराचे वितरण करण्यात येते. यंदाचे हे 34वे वर्ष असून डॉक्टर विखे पाटील यांच्या 124व्या जयंतीनिमित्ताने अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष रवींद्र शोभने यांच्या हस्ते नारळी पौर्णिमेच्या दिवशी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत या पुरस्काराचे वितरण होणार असल्याचे पुरस्कार निवड समितीचे निमंत्रक डॉक्टर राजेंद्र सलालकर यांनी सांगितले आहे. सोमवारी रात्री व पहाटे राहुरी तालुक्याच्या पूर्व भागातील वळण आरडगावमध्ये रानच्या वस्तीवर बिबट्याने धुमाकूळ घातला असून शेतकऱ्यांच्या पाळीव प्राण्यावर हल्ले चढवत वळणमध्ये 2 मोठ्या शेळ्या ठार केल्या आहे आणि एकाला जखमी अवस्थेत सोडून पळ काढला. तर आरडगावमध्ये एका 7 महिन्याच्या कालवडीला ठार केले. गेल्या 15 दिवसात या भागातील विविध शेतकऱ्यांच्या सुमारे 6 ते 7 शेळ्या, 2 पाळीव कुत्रे आणि 2 कालवडींचा बळी बिबट्याने घेतला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. महसूल विभागाकडून दरवर्षी महसूल दिन आणि महसूल सप्ताहाचे आयोजन केले जाते. यात यंदा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी बदल करून महसूल पंधरवाडा साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता 1 ते 15 ऑगस्टपर्यंत महसूल पंधरवाडा साजरा केला जाणार आहे. या 15 दिवसात महसूल विभागातर्फे विविध उपक्रम राबवून महसूल विभागाच्या कारभाराची माहिती जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवली जाईल. लोकांमध्ये महसूल विभागाबद्दल विश्वास निर्माण होऊन कारभार अधिक लोकाभिमुख होईल असा विश्वास मंत्री विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. राज्य परिवहन महामंडळातील अर्थात एसटीच्या कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांची तड लावण्यासाठी आता कर्मचाऱ्यांच्या विविध संघटना आक्रमक झाल्या आहे. याच संदर्भात येत्या 9 ऑगस्ट अर्थात क्रांती दिनापासून महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समिती अंतर्गत कार्यरत असलेल्या कर्मचारी संघटनेंनी बेमुदत धरणे आंदोलनाची हाक दिली आहे. जिल्ह्यातील एसटी कामगार या आंदोलनात मोठ्या प्रमाणात सहभागी होणार असल्याची माहिती विविध कामगार संघटनांच्या ahmednagar विभागीय पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. गेल्या 4.5-5 वर्षात शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात विविध विकास कामे मार्गी लावली असून उर्वरित कालावधीत नागरिकांच्या मागणीनुसार प्रलंबित विकासकामे मार्गी लावली जातील अशी ग्वाही आमदार मोनिका राजळे यांनी दिली. शेवगाव तालुक्यातील वडुले खुर्द येथे 1 कोटी 50 लाख रुपये खर्चाच्या वडुले खुर्द ते चव्हाणवाडी रस्त्याच्या डांबरीकरण व खडीकरणाच्या कामाचे भूमिपूजन आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते करण्यात आले होते. त्यावेळी त्या बोलत होत्या.
सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शेतकऱ्यांना पीक विम्याची हक्काची रक्कम देण्यास ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी टाळाटाळ करत आहे. राज्य सरकार आणि पीक विमा कंपनी एक दुसऱ्यावर जबाबदारी ढकलत आहे. फक्त नगर जिल्ह्यातील लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांची 1100 कोटीपेक्षा जास्त रक्कम अडून पडली आहे. विमा कंपनी व राज्य सरकारचे लक्ष या प्रश्नाकडे वेधण्यासाठी व तातडीने विमा रक्कम अदा करावी यासाठी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या पुणे येथील मुख्य कार्यालयात कुलूप ठोकण्यात येणार आहे, अशी माहिती स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी दिली आहे. 2 महिन्यांपासून कोपरगाव व राहता तालुक्यातील गणेश परिसरात पावसाने ओढ दिली आहे. अद्याप समाधानकारक पाऊस पडलेला नाही. शेतकऱ्यांना पशुधन जगावे कसे अशी चिंता वाटत आहे. नागरिकांना पिण्याच्या पाण्याची अडचण सतावत आहे. या पार्श्वभूमीवर गोदावरी डाव्या व उजव्या कालव्याला सध्या सुरू असलेल्या पिण्याच्या पाण्याचे आवर्तनातून कोपरगावसह गणेश परिसरातील दगडी साठवण बंधारे, पाझर तलाव व मातीचे बंधारे भरून द्यावे अशी मागणी जिल्हा सहकारी बँकेचे संचालक युवा नेते विवेक कोल्हे यांनी केली आहे. सहकारचे उगमस्थान असलेल्या नगर जिल्ह्यात सध्या एकामागून एक पतसंस्थेत खातेदारांची फसवणूक केल्याची घटना समोर येत आहे. त्यामुळे जिल्ह्यात सहकार विभागाच्या कामकाजाचा पूर्णपणे बोजवारा उडालेला आहे. पारनेर तालुक्यातील प्रकरण ताजे असतानाच आता श्रीरामपूर शहरातील ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या संचालक मंडळाविरुद्ध खातेदारांची फसवणूक केल्याप्रकरणी अध्यक्ष, उपाध्यक्षांसह 15 संचालकांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात एकूण 66,00,352 रुपये एवढ्या रकमेची फसवणूक झाली आहे. राहता तालुक्यामध्ये भीषण अपघाताची घटना घडली आहे. भरधाव वेगाने जाणाऱ्या दुधाच्या टँकरने दुचाकीला धडक दिल्याने साकुरी येथे ग्रामपंचायत सदस्य तरुणाचा जागीच मृत्यू झाला. विश्वनाथ प्रकाश बनसोडे असे मयत तरुणाचे नाव आहे. सदरची घटना भडांगे टी सेंटर समोर घडली. या प्रकरणी दूध टँकर चालकाविरोधात राहता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या 2 दिवसापासून भंडारदरा धरणाच्या पाणलोटात मंदावलेल्या पावसाने पुन्हा जोर धरला आहे. काल मंगळवारी भंडारदराच्या पाणलोटासह परिसरात जोरदार पाऊस कोसळला. त्यामुळे भंडारदरा धरण मंगळवारी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 90% भरले असल्याची माहिती भंडारदरा धरण शाखेतून उपलब्ध झाली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.